सेवेतील सभेच्या अगोदर बाबासाहेब आंबेडकर बंधूंनो, बहुजन समाज पार्टीचा कार्यकर्ता म्हणजे, बामसेफचा कार्यकर्ता म्हणजे हा अभ्यासू कार्यकर्ता. काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना, बीजेपी वाल्यासारखं नाही. बहुजन समाज पार्टीचा बुथवरचा जरी कार्यकर्ता असेल तो अभ्यासू असतो. आणि बहुजन समाज पार्टीच्या कार्यकर्त्यासमोर बोलायचं म्हटलं चांगल्या चांगल्यांना घाम फुटतो, म्हणून आपल्याला जास्त चांगलं नकोय. बाबासाहेब आंबेडकर मृत्यूपत्र लिहित असताना आपल्या कार्यकर्त्यांना म्हणत आहे, माझ्या बांधवांनो, अरे माझ्या कार्यकर्त्यांनो, माझं केव्हाही बरं वाईट होऊ शकतं, पण तुम्हाला ही चळवळ नेटाने पुढे न्यावी लागणारी आहे. तुम्हाला ही चळवळ नेटाने पुढे न्यावी लागणार आहे. म्हणून बाबासाहेब म्हणत आहे, आम्ही चळवळ चालवत असताना बरे वाईट जर जीवाचे या झाले. बंधनो, या आंबेडकरी चळवळीमध्ये बहुजन समाज पार्टीमध्ये काम करीत असताना आम्ही घराघराची पर्वा करीत नाहीये. जे मान्यवर कांशीरामजी साहेबांनी आम्हाला सांगितलं, अरे जा, बंधनो, बाबासाहेब म्हणाले, अरे जा, तुमच्या घराच्या भीतीने खेळा, तुम्हाला देशातील शासन कधी जमात बनायचे आहे. ते आपल्या डोक्यामध्ये फिट्ट मान्यवर कांशीरामजी साहेबांनी केलं आणि सबंध देशभर भ्रमंती केली, बहुजन समाज जोडला, भाईचारा निर्माण केला. म्हणून बाबासाहेब म्हणत आहेत आपल्या कार्यकर्त्यांना, अरे बरे वाईट जर जीवाचे या झाले.
बरे वाईट जर जीवाचे या झाले, माझ्या जीवाचं ते वाईट नाही होऊ शकतो. कारण एक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असताना आणि हजारो विरोधक बाबा पण बाबासाहेबांच्या नजरेला नजर देऊन पाहण्याची कुणाची हिंमत होत नव्हती. कारण एवढे बाबासाहेब शीलवान होते, एवढे बाबासाहेब मनाने धनवान होते, एवढे बाबासाहेब गुणवान होते, तसे बलवान होते. तरी पण त्या मनुवादी लावायचे हिंदू कसे यायचे तेव्हा बाबासाहेब आहे आपलं मृत्यूपत्र लिहित असताना बरे वाईट जर जीवाचे या झाले, बरे वाईट जर जीवाचे या झाले, माझ्या कार्याचा गाडा हाकावा, माझ्या कार्याचा गाडा हाकावा. बरे वाईट जर जीवाचे या झाले, बरे वाईट जर, बरे वाईट जर जीवाचे या झाले, माझ्या कार्याचा गाडा हाकावा, माझ्या कार्याचा, माझ्या कार्याचा. बरे वाईट जर जीवाचे या झाले, माझ्या कार्याचा गाडा हाकावा. बरे वाईट जर जीवाचे या झाले, अरे माझ्या कार्याचा गाडा हाकावा. पण ही चळवळ चालत असताना पैसे कार्याला कमी जर का पडले, पैसे कार्याला कमी जर का पडले, पैसे कार्याला कमी जर का पडले, राजगृहा तो बंगला विकावा, राजगृहा तो बंगला विकावा, राजगृहा तो. बरे वाईट जर जीवाचे या झाले, माझ्या कार्यकर्त्याने, अरे माझ्या पुढाऱ्याने, माझ्या अनुयायाने हा समाजरथ तुम्हाला इथून पुढे न्यायचा आहे. बंधनो, तंतोतंत बाबासाहेब आंबेडकरांचा विचार बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी साहेबांनी आपल्या मनामध्ये उतरवला. बघा, कशाची पर्वा नाही केली. अरे नोकरीचा राजीनामा दिला. सांगा, आज काही आम्ही पाहतो आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते म्हणून घेणारे इतर पक्षामधले इतर पक्षामधले कार्यकर्ते पाहतो आम्ही. आम्हाला देणं घेणं नाहीये, आंबेडकरी चळवळीचंही देणं घेणं नाहीये, आम्हाला कुणाचं देणं घेणं नाहीये. फक्त आमच्या पोटाची खळगी भरण्यासाठी, आम्ही आमच्या मान सन्मानासाठी उगाच नावाला नेता म्हणून घेतो. काही काही कार्यकर्त्यांना कवडीची अक्कल नाहीये. त्यामुळे बहुजन समाज पार्टीमध्ये जो काम करतोय कार्यकर्ता तो तन्मन धनाने करतोय. इतर पक्षातल्या कार्यकर्त्याचं काही खरं नाहीये, फक्त आपल्या पोटाचे खळगी भरण्यासाठी. पण बहुजन समाज पार्टीमध्ये काम करत असताना आम्ही यांच्या घरात तुळशी पत्र ठेवले. म्हणून हो हो हा नायगाव विधानसभा प्रभारी आदरणीय अविनाशजी इटकापल्ले साहेब व तसेच नायगाव विधानसभा प्रभारी देवदासजी जेठवाड साहेब, वाणी समाज भाईचारा मोतीदा पाटील चोंडेकर, नायगाव विधानसभा अध्यक्ष आमचे मित्र मनोहरजी धुंडे साहेब बरबडेकर, या सर्वांकडनं बरे वाईट जर जीवात झाले माझ्या कार्याचा गाडा हाकावा. अरे पैसे कार्याला कमी जर का पडले राजगृहाचे बनवावे का, या चालू असल्या गीतावर एक हजार रुपयाची भेट दिली आहे. धन्यवाद. जय हिंद. ये नफरत की चिंगारी सीने में बड़ी हो जाती है. गंगाधरजी लहाने परभणी लिहित आहेत, ये नफरत की चिंगारी सीने में बड़ी हो जाती है, नाजुक फूलों की लड़ी लोहे की कड़ी हो जाती है. मिलजुल कर रहे मेरे सभी बहुजन भाइयों, आज एक पत्थर एक हो जाए तो दीवार खड़ी हो जाती है.
बाबासाहेब आपल्या मृत्यूपत्रामध्ये होत आहे, खऱ्याचे एक करतील खोटे, खऱ्याचे एक करतील खोटे, धनाधीश धन दानगे हे मोठे, धनाधीश धन खऱ्याचे खऱ्याचे एक करतील खोटे, धनाधीश धन दानगे हे मोठे, धनाधीश धन. मी मेलो तरी तर बाबासाहेब होत आहे, मार्ग सत्याचा सोडणार नाही, मार्ग सत्याचा सोडणार नाही, वाटा समतेचा वाटून जावा, वाटा समतेचा वाटून जावा, वाटा समतेचा, वाटा समतेचा. बंधनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर कमाईच्या मागे लागले असते तर या देशातला धीरूभाई अंबानी, टाटा, बिर्ला, मित्तल, भोसले यांच्याच मागे पडले असते. एवढी कमाई बाबासाहेबांनी केली असती, परंतु तुमचं आमचं काय झालं असतं? म्हणून अरे मी पाहिजे तेवढा पैसा भरपूर साचू शकलो असतो. बाबासाहेब म्हणताय, मी पाहिजे तेवढा पैसा भरपूर साचू शकलो असतो, सता सुंदरीला अरे माझ्या इशाऱ्यावर मी नाचू शकलो असतो. मी मेलो असतो रत्नाप्पा हिऱ्याच्या बिछाण्यावर, पण माझ्या ह्या गरीब सभागृहात मी वाचू शकलो असतो. बिलकुल. धनाधीश धन मार्ग सत्याचा सोडणार नाही, मार्ग सत्याचा सोडणार नाही, वाटा समतेचा वाटून जावा, वाटा समतेचा वाटून जावा, वाटा समतेचा. म्हणून द्याव कुणाला दोष कुणा म्हणाव खोटो, द्याव कुणाला दोष कुणा म्हणाव खोटे, आपल्याच दाताखाली रे फाटून गेले ओठ, भीमश्रमाचा मेवा चाखुनी भरले ते ज्यांचे पोट, अरे खाताना पैसे नाही रे देत तुमचे बोट, तुमच्याच पूर्वजांचे ते काय जीर्ण होते, तुम्ही साधी करता की तुमचं भविष्य खोटे, अरे म्हणता कुण्या मुखानं माझंच घोड मोठे, मग का लाविता भीमाच्या चरणीला गाल बोट. हो, हनुमंतराव रघुनाथरावजी वडवळे पाटील, मराठा भाईचारा जिल्हाध्यक्ष नांदेड, हनुमंतरावजी रघुनाथरावजी पाटील वडवळे यांच्याकडून सुद्धा शंभर रुपये भेट आले. धन्यवाद. जय भीम. जय चला थांबा. बाबासाहेब म्हणतायत आपल्या कार्यकर्त्यांना मृत्यूपत्रामध्ये, कोणाच्या धमकीला भिणार नाही, कोणाच्या धमकीला भिणार नाही, आले मरण तर घाबरणार नाही, आले मरण तर. शस्त्राने वार नाही, बुद्धीने वार करा रे. आंबेडकरी चळवळी दलाल आंबे जे स्वतःला आंबेडकरी कार्यकर्ता म्हणून जे घेणारे आहे अशांना सांगतो, शस्त्राने वार नाही अरे बुद्धीने वार करा रे, म्हणून मनुवादी संस्कृतीला एकीने ठार करा रे. शिरू नका लेकरांनो गळत्या घरात म्हणून, अरे हा समाज ज्ञान सागराचा नेकीने पार करा रे, नेकीने पार करा रे.
कोणाच्या धमकीला भिणार नाही, आले मरण तर घाबरणार नाही, आले मरण तर मग निशाणेबाज कसले शिकारी, निशाणेबाज कसले शिकारी, तरी करतील जमिनीत दावा, तरी करतील जमिनीत दावा, तरी करतील जमिनीत दावा. गीता का शेर करतोय बंधनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणतायत, अरे कौन सा ऐसा काम है जो ना किया मैंने, कौन सा ऐसा काम है जो ना किया मैंने, अरे भलाई थी तुम्हारी और हाँ किया मैंने, फिर किस बात की मुझे दे रहे हो सजा, क्या आपका बहुत बड़ा गुनाह किया है मैंने. बंधनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माता रमाईच्या साऱ्याच्या साऱ्या आयुष्य दुःखामध्ये गेले, जिंदगीत कधी सुख मिळालं नाही, पण आज त्यांच्या पुण्याने आमची सारीच्या सारी जिंदगी सुखामध्ये जाते आहे. आम्हाला खाण्याची कमी नाही, पिण्याची कमी नाही, कपड्याला त्याची कमी नाही, देण्या घेण्याची कमी नाही, येण्या जाण्याची कमी नाही, कशाचीच कमी नाही. म्हणून आम्हाला कुणाच्याही देणं घेणं नाही, कुणाच्या कार्यक्रमात येणे नाही, कुणाच्या कार्यक्रमात जाणे नाही, कारण आम्हाला कशाचीच कमी नाही. पूर्वी आम्हाला कमतरता होती म्हणून एका मनाने एका दिला एका दिली आम्ही वागायचे राहायचे. म्हणून गीताचा शेवट आहे. मृत्यूपत्र हे लिहिलो आहे मी, मृत्यूपत्र हे लिहिलो आहे मी, काबरीवादाला ओळखलो आहे मी, जातीवादाला होत नाही जातीवादाला. गोळ्या घालू म्हणती मला सारे, गोळ्या घालू म्हणती मला सारे. मायना पत्रात लावू असावा, मायना पत्रात लावू असावा, मायना पत्रात लावू असावा, मायना पत्रात लावू. बरे वाईट दिवस या झाले, माझ्या कार्याचा झाला हातावा, माझ्या कार्याचा. बरे वाईट दिवस या झाले, माझ्या कार्याचा झाला हातावा. पैसे कार्याला कमी जर का पडले, पैसे कार्याला कमी जर का पडले, राजगृहा तो बंगला विकावा, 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 राजगृहा तो बंगला विकावा. सर घ्या.